नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj 358.
मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj 358 न्यूज, मी प्रभुदास शिंगळे. आज आपण आलेलो आहोत वंचित बहुजन आघाडीचे युवा उमेदवार अंकुश दादा वाकपांजर यांच्या सभेकरिता श्रध्देय बाळासाहेब आंबेडकर आवर्जून आपली प्रकृती ठीक नसताना सुद्धा आवर्जून दर्यापूर येथे ते आलेले आहेत आणि या प्रचार सभेकरिता खास करून दूर दराजवरून काही महिला सुद्धा इथं आलेल्या आहेत आणि त्या महिलांची आपण सहज चर्चा करणार आहोत. सहज चर्चा परंतु मुद्द्याची. ताई, का नाही तुझं?
माझं नाव सुनीता ब्रह्मदेव चोरपगार, मुक्काम पोस्ट शिवर, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती.
बरं, तुला काय वाटते आजच्या सभेवरून, काय वाटते?
मला असं वाटते की साहेब एवढ्या दुरून जर आले तर आपण काहीतरी म्हणजे वंचिताच्यासाठी त्यांचा फार मोठा असा हे आहे का बा संकल्प आहे की आपलं वंचिताचं राज हे राहिलं पाहिजे. इथं दर्यापूर तालुक्यामध्ये वंचितची सीट कधी म्हणजे आलीच नाही, आपल्याला कधी चान्सच मिळाला नाही. आता हे जे आपलं आरक्षण आहे ते थोडंसं धोक्यात आहे, त्याच्यामुळे वंचितांनी सगळ्यांनी आवाज उठवायला पाहिजे. प्रत्येकाने साहेबाचं जे काही हे आहे स्वप्न आहे ते आपण याच माध्यमातून साकार करू. बाबासाहेबांचे जे अतोनात कष्ट आहेत समाजासाठी त्याचा आपण संघर्ष कसा केला पाहिजे, त्याच्यावर ठाम जर राहिलं, फक्त आपल्याला एकाच याची गरज आहे की प्रत्येकाने आपलं एक वोट दिलं पाहिजे.
कोणाला पाहिजे वोट?
वंचित बहुजन आघाडीला अंकुश भाऊ साहेबराव वाकपांजर यांची निशाणी आहे सिलेंडर, तर 5 नंबरचं बटन आहे.
सिलेंडर
सर्वांनी हे लक्षात घेऊन आपलं वोट हे वंचितांनाच गेलं पाहिजे याची खात्री घ्या. त्याचप्रमाणे
आजी कोण्या गावले असतं? थिलोरीले. काय आणणार तू याला? वाकपांजर. बरं, आता मला सांग तू कोण होईल आमदार, कोण पाहिजे तुले आमदार दर्यापूरचा?
अंकुश भाऊ वाकपांजर.
वाकपांजर आहे म्हणून काय?
हो.
हा, तू वाकपांजर आहेस म्हणून?
नाही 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 नाही, सर्व सर्व जनतेसाठी.
बरं, सर्व जनतेसाठी पाहिजे.
जनतेसाठी, आपल्या बहुजन आघाडीच्या जनतेसाठी वाकपांजर अंकुश भाऊ पाहिजे.
बरं. काय नाव तुमचं?
माझं नाव शोभाबाई ज्ञानदेवराव सांगलीतून.
कुठून आल्या? बरं, काय वाटतं आजच्या सभेवरून?
आजच्या सभेवरून एवढं समाधान वाटते की साहेब आले, त्याची तब्येत चांगली नसताना आले आणि आपला एवढा नेता, समजा नेता म्हणजे उमेदवार आपला तडफदार दमदार सगळ्या गोष्टींना परिपूर्ण. आता वंचित म्हटलं म्हणजे एक आपल्या या सगळ्या याच्यातून आपल्या सगळ्या सगळ्या लोकांना त्याला एक छायाक्षेत्राखाली घेऊन एक त्याला वोट देऊन आपला एक आमदार अंकुश भाऊ वाकपांजर यांची निशाणी सिलेंडर नंबर 5 नंबर.
लोकसभेला कोणाला मत मारलं होतं?
लोकसभेला आपल्या आनंद आंबेडकरला.
आनंदराज आंबेडकरांना. आता यावेळेस
यावेळेस अंकुश भाऊ वाघपांजर.
बर, दीदी, काय नाव तुझं?
प्रियंका रायबले, नांदरूर.
कुठून आली? काय वाटते तुला?
मला असं वाटते की अंकुश भाऊ वाघपांजरे हे आमदार झाले पाहिजेत. त्यांनी सगळे कामं केले पाहिजेत. जे सुतगिरणी बंद आहे, साखर कारखाना बंद आहे, ते सगळे चालू केले पाहिजेत. एवढी माझी इच्छा आहे. 5 नंबरचं बटन दाबून सगळ्यांनी.
प्रचार करतेस का?
नाही.
आमदाराचा प्रचार नाही करत? मग तुला कसं वाटतं की बा आमदार होतील म्हणून?
करतो. नाही, मला वाटते होणार म्हणून आमदार ते.
काय नाव तुमचं?
संगीता रायबोले.
काय वाटते, आजच्या सभेला बाळासाहेब आले होते?
आजच्या सभेवरून असं वाटते की आपला वंचित समाज हा, वंचित बहुजन समाज हा पूर्ण 70% तरी एकत्रित झाल्यासारखं वाटते.
बर.
आणि हे अंकुश भाऊ वंचित बहुजन आघाडीचे जे तडफदार नेते आहेत नवयुतीचे, ते 90% तरी निवडून येतील असं वाटते.
काय नाव तुमचं?
छायाबाई नंदराज चौरपगार. मी शिवरवरून 5-6 दिवस झाले सतत रेखाताई सोबत, रेखाताई वाघपांजर यांच्यासोबत सतत प्रचाराला. रात्री मी 11 वाजता घरी गेली.
बर.
माझा निश्चय असा आहे की अंकुश भाऊला सर्वांनी सिलेंडर निशाणीवर शिक्का मारून 5 नंबरची बटन दाबून यांना आपण मुंबईच्या मंत्रालयात पाठवण्याची तयारी असू द्या आणि त्यांना निवडून आणा.
दुसरे तुम्हाला ह्याचे पैसे भेटलेत का? लाडक्या बहिणीचे?
नाही नाही नाही, लाडक्या बहिणीचं मी केलंही नाही, मला नकोही होते.
लाडक्या बहिणीचे पैसे नाही घेतले?
नाही नाही, घेतले नाहीत मी.
मावशी, लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का?
नाही, आम्ही घेतले नाही लाडक्या बहिणी.
का?
आम्हाला नको होते.
का नको होते?
आम्हाला बाळासाहेबाचा पक्षच पाहिजे. आम्ही बाळासाहेबाचा पक्षच असा आहे की एकदम स्वाभिमानी, म्हणून आम्हाला कोणत्याच याचा कोण्याच पक्षाचा पैसा नाही पाहिजे, काहीच नाही पाहिजे. फक्त पाहिजे आम्हाला बाळासाहेबाचं.
बाळासाहेबच पाहिजेत.
हो, बाळासाहेब.
म्हणजे बाळासाहेब म्हणजे पैसे नाहीच पाहिजेत लाडक्या बहिणीचे?
नाही नाही, कोणतेच नाही काही पाहिजे.
बरं, काय नाव तुमचं?
वर्षा रामदास चोरपगार.
काय वाटते तुम्हाला?
आम्हाला वंचित बहुजन आघाडीचे अंकुश वाघपांजर निवडून आले पाहिजे.
अंकुश भाऊ वाघपांजर वाटते का असे निवडून येतील?
हा, 5 नंबरची बटन. हो, हमखास हमखास.
कशावरून?
कशा ही पब्लिक पाहून सबन लोकनीती. आम्ही जाऊन राहिलो ना 5 दिवसापासून, 5-6 दिवसापासून आम्ही फिरत आहो ना,
आम्ही प्रचार करू राहिलो.
हम्म.
आम्ही प्रचार करू अंकुश भाऊचा.
दीदी, काय नाव का तुझं?
मल्लिका अनिल थोरात.
काय करतेस?
मी हे चाललो आहे ग्रॅज्युएशन.
ग्रॅज्युएशन म्हणजे कुठल्या इयरला?
First year.
Science की काय?
BA.
बरं, काय वाटते तुला? तू आता हे जे महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती सुरू आहे सध्या आणि वंचित बहुजन आघाडी म्हणजे गेल्या लोकसभेच्या वेळेला जे वातावरण निर्माण झालं होतं, संविधान बदलण्यात धोका जो नॅरेटिव्ह जे पसरवण्यात आलं होतं, त्यामुळे मृतावस्थेत असलेली काँग्रेस जिवंत झाली आणि बाळासाहेबांना बी टीम म्हणून संबोधण्यात आलं. तुला काय वाटते, आता या विधानसभेत तेच वातावरण निर्माण होईल की वंचित बहुजन आघाडी काही बाजी मारेल?
वंचित बहुजन यावेळेस बाजी मारेल, कारण अंकुशभाऊ वाकपांजर यांची निशाणी गॅस सिलेंडर. 5 नंबरचं बटन दाबून सर्वांनी त्यांना निवडून द्यावे.
बरं, तू मला सांग, तू ग्रॅज्युएशन करत आहे सध्या, तू एक विद्यार्थिनी आहे, तरुणाईला तुझा काय संदेश राहील?
तरुणाईला हाच संदेश आहे की आपण अंकुश भाऊला निवडून निवडून जर दिलं तर ते आपल्या काही समस्या दूर करतील. जसं की आता आपल्याला फॉर्म भरायला गेलं तर 1000 रुपये DD आहे, त्याच्यामुळे ते लाडकी बहीणचे पैसे देतात 1500 रुपये आणि आपल्याला महिन्यातून फॉर्म निघतात 4 ते 5, त्यांना 5000 रुपये आपल्याजवळून जातात. त्या 1500 रुपयात आपण काय करायचं?
बरं, म्हणजे तुला काय वाटते, म्हणजे काहीतरी वेगळी योजना पाहिजे?
हां, योजना नाही, आपण अंकुश भाऊला जर निवडून दिलं तर आपण त्यांना आपल्या समस्या सांगू शकतो.
तर ही जी युवती आता आपल्यासोबत तिनं चर्चा केलेली आहे की 1500 रुपये ते देतात, परंतु 4 फॉर्म.